कथेचं नाव आहे काळी पिवळी. काळी पिवळी. कथालेखन विठ्ठल जाधव. अभिवाचन विठ्ठल जाधव. पोट्टे धंदा पाणी करते, 10-5 कमी ते तेच संसाराला लागते अशी उग आशा लागून राहिली होती. मरता खेपी सुखानं डोळं मिटावात असं कोंडेबाबाला वाटायचं. बिचारा थकलेला होता. सुरकुतलेलं हात गौऱ्यागत दिसत होते. तोंड खोबरे वाटी झालतं. चार उभे चौराचे केस डोक्यावर टाईट झालती. खुराड दाढी तशीच ठेवायचा. खांद्यावर छेकाटी घ्यायचा. एकीकडून भाकर फडक्यात बांधायचा, दुसरीकडून पाण्याची बाटली बांधायचा. दिसभर 7-8 शेळ्या मागे हिंडायचा. डोंगराकून नदीने हिंडून आणायचा. पाय उचलत नव्हते. खपुड्या रातच्याला वाडग्यात कोंडिल्या की लई मुताचा फपकाराई. खराटा घी, झाडलोट करी, लेंड्यांचा ढीग केला की मग मारुतीच्या पारावर जायचा. तिथं दर्शन घ्यायचा, हात जोडायचा. थोडंसं इकडं तिकडं हिंडला की वस्तीवर जायचा आणि गुमान गाडग्यागत लवंडायचा. पोरानं बारावीतच कार्यक्रम केलता. नापास झालतं ते. हुंडारलं होतं. शिक्षण नको म्हणायचं, शिकायला तोंड करीना, धंद्यात रगड पैसा असतोय असं म्हणायचं. येपारी लोकांच्या माड्या गाड्या बघून ते फापाललं होतं. किन्नेरकी केलती त्यानं काही दिवस. लवकर पैशावालं व्हावा म्हणून मग काळी पिवळी गाडी नाहीतर टमटम तरी घेतो असं म्हणायचं. लोकांचे धंदे जोरात होते. त्यानं हुटहुटच लावली होती. कितींदा म्हण्तोय धंद्याचं बघतो तर कुणी हाय भराना. ते बापाला बोलत होतं, माघारी बोलायचं. ते काय आता ऐकण्यातलं राहिलेलं नव्हतं. बाप मग बोलायचा, हा भरायला काय झालंय, पण जमीन लिहून द्यायची म्हणजे आमच्या बापजन्मी असा उलटा धंदा केला नव्हता कुणी. बापलेकाचं जुपायच्या मागं होतं. तिरगी मिरगीवर यायची.
ईकायची नाही, लिहून द्यायची, गुतायची. गाडी घेतो, सीटाचे होते, हप्ते फेडीन, बँकेत याज बी कमी असते, फाईल करतो अनुदानाची, असं ते म्हणायचं. आणि मग बाप बोलायचा, याजाचं ब्याज लय बेकार, मातीत गेलं तरी बोकांडी असतंय. आमचं काय, 10 गेले 5 राहिले, बघा बघा. पोरगं तडक उठलं, सेतूमध्ये गेलं, सातबारा आठचा उतारा काढला, आधार कार्डाची झेरॉक्स काढली, महामंडळाच्या अनुदानासाठी अर्ज केला. सोसायटीवाला ओळखीचा होता, त्याला मध्येच गटीला कर्ज द्यायला तो नुन्नू करायला लागला. ओळखीचा पाहुणा मग मध्ये घातला, त्याची मिन्नतवारी काढली, नागधुऱ्या काढल्या, तेव्हा तो बळच राजी झाला. 18% याज पडल असं म्हणत होता. वरतून कागद करायला वेगळेच लागणार होते. फारम भरला, बॉन्ड आणले, वावराची चतुसीमा लिहुली. वरलाकडून बगीर रोड होता, खाल्लाकडून तुटक्याची जमीन होती. झालं गंकून मचिंदर इधाते होता आणि घाटाकून गावची शिव होती. कागद खरा खरा लिहिला गेला तसं कोंडीबाच्या काळजात चर्र झालं. उगा जीवाचा कातभात झाला. असा जीवाचा तुकडा परत मिळणं मुश्किल होतं. कालच पानाड्याकडून पाणी पाहिलं होतं. बोर तिथं घ्यायचा होता. बोरला पाणी लागल. पहिले 2 बोर फेल गेलते, पण आता उपयोग नव्हता. टेकीला कागदावर अंगठा आणि आणि पुढचा विचारच बंद झाला. काळी पिवळी घ्यायची होती. कोंडीबाबाच्या खात्यावर काही पैसे होते, वरगून वरगून टाकले होते, ते बी पोरानं काढून आणले. म्हातारीच्या गळ्यात गाठलेली पोत होती, त्यात काही मणी होते. ती सोनाराळीला नेली, बट्ट्यावर मोडून टाकली. म्हातारी मोकळी, म्हातारा मोकळा. नुसतं बिगर लोळीचं घोगार झालं होतं. असूनही उपयोग नव्हता आणि नसूनही उपयोग नव्हता. नगरला गेलते दोघं तिघं पोरं पोरं. एक फिटर बी नेला होता. शोरूममध्ये गाडी पाहिली, गाडीचं ॲव्हरेज विचारलं. सुटाबुटातली पोर सौदाबाई हातात फाईल घेऊन आली. समधी माहिती सांगू लागली. तोपर्यंत पाणी, कॉफी ज्यांना नको त्यांना चहा, असं काही बाई बिस्किटासहित आलं. गाडी निरखून पाहिली, निरखून पाहिली, तशीच बुक केली. मग त्याचं डिपॉझिटही भरलं. दम नव्हता. परतीला निघाले. मध्येच धाब्यावर जेवण केलं. मग थोडंफार इकडचं तिकडचं झालंच म्हणा. घरी पोहोचले. म्हातारा काहीच बोलत नव्हता. म्हातारा गप्प गुमान होता. न राहून म्हातारीच बोलली. तसं ते नेहमी असंच बोलायची. काही प्रसंग आला की म्हातारीच पुढं व्हायची. आणली का गाडी? नाही ना अजून. अगोदर डिपॉझिट भरावा लागतंय, नंबर असतो, वेटिंगवर राहावं लागतंय. जुनी पाणी बघायची ना, त्याला काय होतंय, सीटं तर वाहायचीत. नाही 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 नाही, उगं झंझट करावं लागन. जुन्या गाड्या लय पळलेल्या असत्यात, मीटर मागं घेतेत, कळू देत नाहीत त्यातलं. म्हातारी गप्प झाली. तसा बंडूला फोन. गाडी उपलब्ध झाली होती. शोरूममध्ये आली होती. लवकर व्यवहार पुरा करा असं म्हणत होते. मंडळाचा साहेब गटीला चहा पाणी केलं, नेत्याचं पत्र नेलं, वरतून पानफुल वाहिलं, ते बी कबूल झाले. पण अनुदान गाडी घेतल्यावर मिळणार होतं. खाजगी बँकेचा चेक मिळाला, पाकिटात टाकून दिला. शोरूममध्ये जायचं होतं. पाडव्याच्या मुहूर्तावर गाडी मिळन आणि मग गाडी लगेच सुरू होईल. गाडी धंद्याचं कसं असतंय, चाक सुईचं बी फिरतं आणि उलटं बी फिरतं. बंडूने दोन मित्र घेतले, शोरूमला गेले, गाडी काढली, पेढे आणले, गाडीसह फोटो काढले आणि मग गाडीला चांगलासा एक नंबरही घेतला. त्याचं कुशन बनवलं, काही छोटं मोठं सामान त्या गाडीला टाकलं. मग काळी पिवळीचं एक नॅशनल लायसन घेतलं. नवी गाडी संध्याकाळी घरी हजर. माणसं जमले, बाया माणसांनी पूजा केली. गाडी दारात शोभून दिसत होती, चर्चा झडत होती. दुसऱ्या दिवशी गाडी सुरू झाली. 7-8 दिवस गेले. चौकात एक माणूस आला. तो धमकी देत होता. कशी काय गाडी चालितो बघू, चालून तर बघ तू गाडी. आता बंडूबा नमतं घेत बोलला, कारण या रस्त्यावर तो नवीनच होता. या चौकात त्यानं नवीनच गाडी लावलेली होती. आणि मग नमतं घेत बंडू बोलला, का काय झालं?
तुला काय सांगायचंय? साहेबाची भेट घी म्हणजे कळन तुला. मोटारसायकलला किक मारली. बंडू तसाच निघून गेला. आता बंडोबा घाबरलेला होता. ड्रायव्हरला मार बी खावा लागतो. 2-3 दिस लोटले. बाकीचे वाहनावाले बिघडले. समद मिटिलं तवा कुठं जमलं. पहाटच उठून गाडी नंबराला लावायची. तिथं बी दमदाटी व्हायची. चलय गेवराई गेवराई मांजर सुंबई, चला गेवराई गेवराई मांजर सुंबई. घसा तानू तानू वरडावा लागायचं. एसटीचा टायमिंग झाला की तिच्या पुढं दामटावं लाग. सीट भरून देणाराला बिदागी लागायची. एक दिस नेली वढून ठाण्यात. मग हप्त्याला एंट्री सुरू झाली. एसटीत बाया माणसाला अर्ध्या तिकिटाची घोषणा झालती. जेठे नागरिक, म्हातारे कोतारे मोफत होते. महिलांना मोफत होतं. अर्ध्या तिकिटावाले होते. शाळाचे पोरं पोरी पासवाले होते. कचकाटून एसटी भरायची. सगळे प्रवासी एसटीकडं धावले आणि ती पण जोशात निघायची. आयटीत पळायला लागली होती. पांढऱ्या रंगाच्या गाड्या आलत्या. ओळखीचे काही, सीटावर काही, भराभर सीट उचलीत होते. पांढऱ्या गाड्या भरून जात होत्या. नोकरीवाले स्वतःच्या गाड्या घेऊन येत, एकमेकांशी पाती करत, सामायिक डिझेल पाणी बघत. काळी पिवळी गाडी बघितली की काळी पिवळीवाले कव्हार बी निघत नाहीत, सीटं बी नसतेत, समदे लोक गेल्यात ऊसतोडीला, असं टोचून बोलत. एक एक सीट वजा होई. तसं रस्त्याचं काम चालू होतं. पाडळशिंगी फाट्यावर काळी पिवळी घसरली. ती डायरेक्ट खदानीत पलटली. बंडूचा उजवा हात मोडला. 10-5 खर्च आले. हप्ता थकायला लागला. बँकेवाले तगादा लावू लागले. कर्ज वाढत गेलं. गाडी दारात उभी तशीच. बँकेचे अधिकारी आले. बँकेने गाडी वढून नेली आणि काही दिवसातच गाडीचा लिलाव झाला. आणि इकडे कर्जापायी जमिनीचा बी फेर वढून घेतला गेला. आता बंडू दुखणं काढून बाजावर चितागती बसतो. आता बंडू दुखणं काढून बाजावर चितागती बसतो.